आहे ना.
हो, पण तरी काय झालं?
हां, विदर्भ एरिया एरिया वेगळा आहे. तिकडे अहिराणी नाही बोलली जात.
अच्छा.
मग तिकडे अहिराणी नाही बोलत?
नाही, नाही.
मग?
मग तिकडे अशी मराठी नाहीतर विदर्भ मराठी तशी बोलतात.
अच्छा. हे हां, बरोबर बायजा मावशी ते बोलतात तसं.
ते
पण प्रांजलची टोन पण अशी गावासारखी नाहीये, विदर्भासारखी टोन पण नाहीये.
हं, हं.
नाहीये हां.
आपली
पुणावाली आहे.
मधूची येते थोडीशी टोन.
पुणे. हां, मधूची एकदम प्युअर आहे.
मधूचं थोडं.
तिकडची टोन.
आणि आता किरणची पण तिने तशीच करून टाकली आहे. तो पण बोलताना काही काही सेंटेन्स तशाच त्याच टोनमध्ये बोलतो.
आता होणारच ना, चेंजेस होतातच. ललितमध्ये पण चेंजेस होतील बघ आता प्रांजलमुळे.
व्हायला पाहिजे.
पण पण याची टोन नाही पण
नाही, तू माझी भाषा सुधारतोय.
<chuckles> ही ही इथं ही ना इथं आणि कुठं करते, तर मी तिला सारखं थांबवतो मी.
तो इतका तो इतका स्टबर्न आहे, तो तिला चेंज करेल.
हां.
इथे, तिथे, कुठे <chuckles>
<chuckles>
<laughs>
असा त्रास देत असतो मी तिला. <chuckles>
आणि आज जेवण काय बनवलं प्रांजल?
ते ढ चा ड बोलतात ना?
काय?
ड चा ड बोलतात ते विदर्भाकडे.
जेवण काय बनवलं?
छोले, छोले.
छोले आणि ब्रेड.
अरे वाह!
छोले आणि ब्रेड.
प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पाणी नको पीत जाऊ. प्लास्टिकमध्ये पाणी ठेवतो.
इथे आपल्या इथे मार्टच नाहीये.
प्लास्टिकचं काहीच वापरायचं नाही.
नाही, ते चांगल्या क्वालिटीचं आहे अपू.
म्हणजे
हो, चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक चांगलं असतं.
हं.
<chuckles> प्लास्टिक कुठलंच चांगलं नाही गं माई.
नाही?
हं, काचेच्या वापरायच्या नाहीतर. एवू का एवढं शांत आहे?
म्हणजे आता जे फिल्टर आहे इथे आमच्या सगळे.
एवू?
एवढं झोप आली, दुपारी पण नाही झोपलाय ना गं.
त्याला तो झोप हं, झोपेला आला तो आता.
अच्छा.
फिल्टरच असतं, प्लास्टिकचंच असतं फिल्टर पण पूर्ण.
झोपेला आला.
हां.
अच्छा.
फिल्टर होतं वरून पाणी टाकायचं.
हं. हं.
हो, इकडचं पण फिल्टर आमचं प्लास्टिकचंच आहे.
ते बघ. हं.
ते सांगतात फ्रूट प्लास्टिक आहे ते. काय देव जाणे काय त्यांचं संशोधन.
किती वेगळा प्लास्टिक आहे ना पहिल्यांदा मी फिल्टर बघितलं ललित तुझं.
हां, तुला काय वाटतं फिल्टर नाही?
दाखव कसं आहे अमेरिकेतलं?
नाही, असं बेसिक आहे ते.
नाही, असं म्हणजे कसं आहे ते बघितलं नव्हतं. फर्स्ट टाईम
अच्छा.
हे एवढंसं फिल्टरच नाही.
बघितलं.
हे दर 2-3 महिन्यांनी चेंज होतं आणि वरून पाणी टाकायचं आणि खाली पाणी फिल्टर आणि मग
हं. हं, हं.
अच्छा.
अच्छा. हं.
डिस्पेन्स.
हां, हां.
हां.
सिंपल.
हं.
आणि किचनमध्ये बघू कसं स्वयंपाक केला कुठे?
किचन बघितलंच नाही का तू?
किचन नाही बघितलं.
नाही ना आता.
सासूबाई बीइंग प्रॉपर सासूबाई.
हं.
हं.
इथे ब्रेड मेकर घेतलाय आम्ही. इथे ब्रेड बनवतो घरी.
अच्छा.
फ्रेश.
हं.
हं.
दाखव कसं आहे ओपन करून. कसं ब्रेड बनतं?
आता जसं ब्रेड मशीन हो, टाकलेलं आहे आतमध्ये.
गव्हाचं पीठ टाकून का?
अच्छा, टाकलेलं आहे.
अँगल हे झालं ना.
डव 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 पण आपोआप बनतो.
हां.
ते बघ.
खाली ना इथंच होतो.
ब्रेड टोस्ट बनवलं का?
नाही ते असं होतं.
अच्छा.
ते बट असं हे.
कॉलमध्ये सुदनला ऍड करा बरं, तो कॉल करतोय मला.
हां.
काही कर.
कॅमेरा पण फिरतोय इकडे, चेक करतोय कॅमेरा मधनं, त्याला वाटत असेल एवढं.
हं. पण हे इथे हे असं फिरतं आणि याचा पूर्ण सगळं टाकायचं आणि मग ते त्याचं प्रॉपर.
अच्छा, बरोबर तो टाकायचा आणि ते बरोबर शेप बनून येतं.
हा.
हां, म्हणजे डव पण त्याचा बनतो आपला.
डो बनतो त्याच्यानंतर. हां, तो डो बनतो त्याचा.
अरे वा.
त्यानंतर डो नंतर ते 3 वेळा फर्मेंट होतं, रेस्ट होतं, नंतर मग बेक होतं, प्रॉपर ब्रेड बनून येतो.
डव पण बनतो आणि
ब्रेड टाक ना.
कुठे आहेत स्टुडंट, कुठे आहेत?
लाईट
ते दिल्लीला चालले.
अर्धा.
बंद काय होत आहे दादा? लाईट बंद, लाईट बंद.
हॅलो जीजू.
दिल्लीला चाललंय.
अच्छा, ट्रॅव्हलिंगमध्ये आहे का?
हां, ट्रेनमध्येच.
हम्म.
लाईट.
म्यूट कर ना सुदन, तुझ्याकडे जर आवाज असेल तर.
आणि मग किचन दाखव ना.
त्याच्यानंतर आमच्याकडे.
अरे तिने भांडे-बिंडे नीट घासले की नाही बघू दे सासूबाईला.
हां. ठीक आहे, तिला भांडे नाही घासू देत मी.
अगं,
तिला भांड घासायचे असतात. त्याच्यानंतर आहे इन्स्टंट पॉट आहे.
आवडतं तिला? हे काय आहे?
हे प्रेशर कुकर वगैरे सगळे कामं याच्यातली सगळी जी असतात.
हां.
ते ब्रेड, मल्टीग्रेन राईस वगैरे, स्टीम वगैरे सगळं याच्यात आहे.
हो.
अरे बापरे!
Pressure cook, slow cook, saute, yogurt पण बनतं. तर मग हे काय आपलं राईस कुकर.
योगर्ट पण बनतं?
हो, योगर्ट पण बनतं. ते ब्रेड मशीनमध्ये पण योगर्ट बनतं.
अरे वा.
आणि त्याच्यानंतर काय हे इथे.
नवीन संसार. किती छान ठेवलंय सगळं.
हं. हे ते लक्षात ठेव.
आता हिने आल्यावर लावलं का आधी प्रांजलने आल्यावर लावलं?
नाही नाही, आधीच होता, आधीच होता.
आधीच लावलेलं का?
मी शिस्तबद्ध राहतो.
प्रांजलनेच केलं असेल ना आता बरंच नीट.
नाही नाही.
जेवण दाखव, जेवण.
झालं आता होईल ते.
शिस्तबद्ध राहतो मी.
<laughs> कसं बोलतोय बघ तो. आम्हाला माहिती आहे तू शिस्तबद्ध आहेस.
त्याचं काम पूर्वीपासून तसंच आहे ना, त्याचं काम पहिलेपासून तसंच आहे. घरातलं पण त्याचं
नीटच आहे. हो, हो.
हं. त्याच्यानंतर इथे पॅन्ट्री.
नीटनेटकंच आहे सगळं पूर्वीपासून.
अरे वाह!
इथे सगळ्या गोष्टी जे काही घरात लागतात वगैरे.
हां, हां, हां.
हं. त्याच्यानंतर मग हे किचन.
पॅन्ट्री बनवून टाकलं त्याने. बोल ना, किराणा ठेवतो आम्ही तिथे.
हां, म्हणजे तेच ते आता इकडे जे लोकं जे डायलॉग मारतात तेच. हे बाकी पूर्ण ऑलमोस्ट सगळं खाली आहे.
अच्छा.
नंतर-नंतर. आता हेच खाऊ, छोले आणि ब्रेड खाऊ.
छोले ब्रेड दाखव ना मग.
अ,
झाले ना खाऊन?
कसे बनवले बघू छोले?
छोले. हां, हा ब्रेड असा कापावा लागतो आपल्याला.
अच्छा, असं ब्रेड होतो.
अर्धा उरलाय आता. म्हणजे हां, म्हणजे तो असा फुल नाही, आम्ही वरतून ते हां, म्हणजे काइंड ऑफ
ओके, हा मल्टीग्रेन ब्रेड आहे.
टॉपिंग्स टाकले.
टॉपिंग्स टाकले होते वेगवेगळे. तर ते
हं.
अच्छा.
सगळे सीड्स आहेत वेगळे-वेगळे. हां, पण त्याला कापावं लागतं असं साइड-साइडनी.
बिचारी यार, तुला तर आता सवय झाली, पण तिला तर काय नवीनच असेल ब्रेड. आवडतं पण की नाही काय माहिती.
नाही.
नाही, ती म्हणते तिला काही इश्यू नाहीये. तिला चालतोय ब्रेड.
चालतंय ना?
तिला तर सगळ्या गोष्टी कसलाच इश्यू नसतो तिला. ती कधी आजपर्यंत बोलली आहे की कोणत्या गोष्टीचा इश्यू आहे असं?
आहे का?
ॲडजस्टेबल आहे ती.
नाही.
ॲडजस्टेबल.
ॲडजस्टेबल आहे. प्रांजल खूप ॲडजस्टेबल आहे.
आणि प्रांजल, तिकडे आमलेट वगैरे काही खाल्लं की नाही गं?
काय?
काय?
<laughs>
खाल्लं बेटा? आमलेट ट्राय केलं?
काय?
आमलेट ट्राय केलं का?
ऑमलेट. <chuckles>
<laughs>
नाही, नाही.
महानुभव पंथ.
भाजी.
वाह! वाह!
अच्छा, छोले.
काय छान केलंय.
हं.
वाटण वगैरे टाकलंय
याच्यात
शिजलेत का?
त्याच्यात?
Instapotमध्ये होऊन जातं मस्त. काय?
वाटण वगैरे टाकलंय का प्रांजलने?
वाटण टाकलंय की टमाटा कांदा आहे?
हं.
कांदा आहे, कांदा. हां, नो वाटण. वाटण नाही बनवत आम्ही इथे.
नाही का? चांगलं आहे. जास्त खोबरं नकोच जायला पोटात.
छोले मसाला आहे ना?
हो, छोले मसाला आहे ना. सगळे मसाले आहेत, टेन्शन नको घेऊ. खोबऱ्याचं पण खोबरं नाहीये, पण मसाले माझ्याकडे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत इथे.
आणि आपला मसाला नेला इथून?
थोडे, थोडे नेले.
हां, आहे ना.
हां, हां.
टाकला होता तो.
मग ते खिचडी करा मस्त त्याची एक दिवस.
हो, आता खिचडी वगैरे आता हे मी आत्ताच रिसेंटली घेतला. आधी माझ्याकडे होता, पण मग तो रूममेटला दिला होता स्प्लिटमध्ये.
हां.
ते नवीन घेतला तर आता.
तिला पण वेळ लागेल ना शिकायला हे कसं ऑपरेट करतात.
हं.
ॲज अ
लगेच शिकून घेतलं तिने.
सोपं आहे ते ॲक्चुअली. पण फक्त Instapot.
लगेच तिने सगळं व्हॅक्यूम केलं केलं.
हां. हां, केलं आम्ही ऑलरेडी. आता आम्ही हळू-हळू सगळे आयटम्स बनवायला चालू करतोय ना.
हं, हं.
मग ते ते हे मग ते आता ते माझा डेस्क.
घर बघ किती मोठं आहे, बाप रे! मला तर वाटतं आता अमेरिकेला शिफ्ट होऊन जाऊ.
हं.
फक्त आई मावशीला पण मग तिकडे घेऊन जाते म्हणजे एंटरटेनमेंट पण आणि सगळंच.
एकदम हां, मोठा आहे. प्रांजलचा डेस्क हळू-हळू येईल इथे. सध्या टेम्पररी गोष्टीवर गोष्टी ठेवलेल्या आहेत इथे.
हां.
पण बघ ना, याने डेस्क बनवून ठेवला प्रांजलसाठी.
हां.
So sweet.
हं.
<chuckles> I don't know. <chuckles> पण हे एक आहे त्याच्यानंतर इथे प्रॉपर बेड आहे.
फार सुंदर कलर आहे हे सोफ्याचा.
सोफा. छान आहे ना, एकदम सुंदर आहे ना?
खूप सुंदर, खूप सुंदर.
हं. त्याच्यानंतर मग हे प्रांजलसाठी डेकोरेशन केलेलं होतं ते.
किती छान केलंय ते डेकोरेशन. खूपच सुंदर.
<chuckles> हं.
मी स्टेटसला टाकलं तर सगळे बोलतात, किती तुझा भाऊ हौशी आहे.
त्याच्या
म्हटलं आम्हाला विचारा हौशी आहे.
<chuckles>
<laughs>
सगळे मला माझ्या माझ्या स्टेटसवर सगळे कमेंट करताय, वॉव!
स्टेटस-वेटसला कशाला टाकलं बापरे!
तृप्ती मामी पण मला बोलते, ललित किती हौशी आहे. म्हटलं हो बाई, तुम्हाला काय माहिती रिअल ललित.
आहेच ना हौशी.
नाही आहे.
<chuckles> काय हौशी नाहीये.
हं.
ललित, ललित तुझे खूप नुकसान झालं का रे?
सांगून
पैसे आपटले का खूप?
तुला कसं कळलं?
शेअर बाजार पडला म्हणून.
काय पडला ना.
फुल ऑन माझा पूर्ण पोर्टफोलिओ माझा डायरेक्ट काहीतरी 13% डाउन असेल, 12 का 13%.
अरे बापरे!
बापरे!
तर मग तू नवीन पर्चेस केले का आता?
मावशीला सांग ना, मावशी करेल ट्रान्सफर तुला.
सगळे सगळे पैसे सगळे पैसे टाकलेले होते, इन्व्हेस्ट केलेले होते.
हां?
नवीन टाकायला काही पैसेच नव्हते माझ्याकडे.
अच्छा, पैसेच नव्हते. आता घ्यायला पाहिजे होते, पर्चेस करायला पाहिजे होते.
हं. आता हे बेडरूम.
अरे वाह!
मावशी, हे नेहमी असंच असायचं, नेहमी.
हो?
हो. कधी पण त्याचा कधी पण फोन कर, त्याचा बेड असाच हां, एकदम नीट लावलेला.
हो का?
प्रत्येक वेळी उठलं वगैरे.
त्याचं वॉर्डरोब वॉर्डरोब पण इतका बघण्यासारखा असतो त्याचा, इतका नीटनेटका.
हां. हे प्रांजलसाठी हे घेतलं.
बघ किती छान आहे ना सगळं.
तर मग हे प्रांजलचा सेक्शन दिला तिला सध्या.
अच्छा.
ती तर आत्ता आत्ता आली आहे आणि हा माझा सेक्शन.
अरे वाह! धूळ वगैरे नाही येत का तिकडे?
हं, हं. अजिबात नाही. इथे हे असतं ना, काय बोलतात, फुल टाईम बंद असतं
नाही.
एसी असतो ना ताई 24 तास घरात.
ना, तर मग
काय?
हां, तर मग सेंट्रलाइज्ड एसी आहे ना.
घरात 24 तास एसी असतो.
तर मग खिडक्या काही बंद, उघड्या चालू नसतातच कधी.
अच्छा. का बरं 24 तास एसी?
आम्हाला पाहिजे हवा. 24 तास एसी, हां.
का बरं?
इथे आहे तसंच असतं. इथे एसी असा पूर्ण घरात असतो. तर मग तो परत मग ते सारखा चालू बंद करण्यापेक्षा एक सेम टेम्परेचरमध्ये कंटिन्यूअस चालू. बाहेर थंडी हो किंवा बाहेर गरम हो.
इथे ना ताई बाहेरच्या हवामानाची अशी गॅरंटी नसते की ते तसंच राहील. कधीही चेंज होईल सांगता येत नाही.
अच्छा, अच्छा.
हं.
नाही, असं इथे जॉर्जियामध्ये एवढं नाहीये. पण इथे जॉर्जियामध्ये आहेत, म्हणजे there are places जिथे फक्त रूम-रूममध्ये एसी असतात असं. पण मोस्ट ऑफ the house आर्किटेक्चर्समध्ये पूर्ण घरात एसी असतो आणि तो 24 तास चालतो.
सेंट्रल.
हो.
हं.
आज ब्रेड लावून. हां.
मग तसे पैसे भरतात ना ताई. इलेक्ट्रिसिटीचं बिल पण दाबून असतं.
दाबून येत असेल.
हं. तर $90 च्या आसपास बिल येईल. 80-90, $90.
$90 म्हणजे किती झाले?
8 नवा 72.
बापरे!
7,500 का?
7,500 ते 8,000.
हं.
मग स्वस्त आहे ना गं मग.
हं, तेवढं 8,000.
इथे तर एका इंडियामध्ये तर एका रूमचेच 7,000 येतात उन्हाळ्यात.
हं. हां, पण म्हणजे ते तसं ना, काय म्हणता इथे हो, आता सध्या कमी आहे कारण ते आम्ही सर्टन टेम्परेचरवर ठेवतो, कंटिन्यूअस चालतो ना तो.
अच्छा.
तर मग तसा पूर्ण वेळ चालतो असं नाहीये. म्हणजे ते टेम्परेचर एका 2 डिग्रीच्या वरती गेलं आणि जसं आता मी इथे 74 म्हणजे किती असतं मला लक्षात नाही, पण 74 वर ठेवतो मी फॅरनहाइट्समध्ये. मग ते 76 वगैरे गेलं की मग एसी चालू होतो.
फॅरनहाइट.
मग तो परत 74 वर आणतो आणि सोडून देतो.
अच्छा.
असं. तर मग आणि बाहेर जर टेम्परेचर खूप कमी असेल तर मग हीटर चालू
हं, हं.
रिझर्व्हेशन केलेलं होतं ना?
करायचं.
Celsius is equal to 100 Fahrenheits.
काय नाही, नाही, 72 फॅरनहाइट म्हणजे डिग्री किती असं?
फॅरनहाइट.
72 74 फॅरनहाइट.
नाही, पण मी हा मग ते तसंच कॅल्क्युलेट करणार ना, cross calculation. 36 degree is equal to 100 Fahrenheits. So 72 Fahrenheits is equal to X.
हो.
तर मग ते
नाही का, पण ते 36 डिग्री म्हणजे 100 फॅरनहाइट कसं?
What is body temperature?
का
Body temperature किती असतं?
बॉडी टेम्परेचर काय माहित, 34, 33, 32?
36च असतं. 36, which is equivalent to 99 Fahrenheits.
हां का? 36 3 2.
9900 Fahrenheits.
36 म्हणजे 96 फॅरनहाइट. हां, तेच म्हटलं मी कारण सो 100 फॅरनहाइट म्हणजे किती झालं? हां, 38 डिग्रीज. आसपासच आहे, असं काही डिफरन्स नाहीये. पण म्हणजे ते 74 जर म्हटलं तर 23.
हं. ए समीक्षा पण पोहोचली हां. समीक्षा पण पोहोचली तिकडे.
हां,
त्याच्यानंतर आपण शर्वाय पण निघालेला आहे.
हं.
तो आता ऑन the way आहे. पोहोचेल.
हं, हं, हं.
आज आज पहाटे पोहोचून जाईल तो रात्री. उद्या सकाळी.
सगळे पोहोचतील हळू-हळू आता एक-एक करून.
हं. बरेच लोकं आपले आले ना तिकडे.
हं.
हं.
बरं वाटतं ना आपल्या इंडियातले तिथे येतात.
जॉर्जियाला कोणीच नाही ना?
एव्हियन ना कॉन्टिनेंट शिकत होता. सगळं बोलतो तो मला परत बोलतो, मामा कुठे राहतो? तू तर मला सांगितलेलं फक्त अमेरिका. इथे तर साऊथ अमेरिका आणि नॉर्थ अमेरिका आहे. मग मामा कोणत्या अमेरिकेमध्ये राहतो?
अय्या!
मग
बघ.
ललित मामा कोणत्या अमेरिकेत राहतो असं बोलतो.
त्याला कोणी सांगितलं साऊथ आणि नॉर्थ?
वाह!
बघितलं
अगं त्याला आहे
शिकवा.
असेल ना त्याने व्हिडिओमध्ये.
ना, त्याला सगळे कॉन्टिनेंट्स येतात मावशी. त्याला पूर्ण वॉटर सायकल येते, इव्हॉपरेशन, कंडेन्सेशन, प्रिसिपिटेशन.
<chuckles>
मला पण नाही माहिती हा साऊथला राहतो का नॉर्थला राहतो.
अगं.
कुठे राहतो?
<laughs>
कुठे राहतो ललित?
Chile, North America.
north. North ना?
नॉर्थमध्ये.
हं. गेस केलं होतं नॉर्थ असेल.
आमच्या बिल्डिंगमध्ये एक टीचर आहेत, त्यांची पण मुलगी तिथे आली आहे.
साऊथ अमेरिकेला रेड इंडियन्स राहतात ना?
कोणाची?
आमच्या बिल्डिंगमध्ये एक आहेत टीचर. त्यांची पण मुलगी तिकडेच आली आहे हां.
हं.
येणार आहे म्हणजे पुढच्या महिन्यात.
हं, आता बरेच लोकं आता यूएसला येणं म्हणजे ट्रेंड झालाय.
हं.
हो.
ते एक भरपूर लोकं येतात आता.
पण खरंच मंदी आहे का रे?
पण आहे म्हणजे
अमेरिकेला मंदी आहे का आता? एवढे लोकं घाबरून शेअर गडगडले तर मंदी आहे का खरंच?
मंदी म्हणजे जॉब मार्केट खूप घाण आहे ना इथे. खूपच डेंजर जॉब मार्केट चालू आहे ते आणि वर्ष दीड वर्षापासून चालू आहे.
हं.
तिकडे जर जॉब गेला तर लोकांची हालत खराब होते. जॉब मिळत नाही.
हं.
मग 6-6, 4-4, 5-5 महिने जॉब नाही मिळत लोकांना.
हं.
आता रवीचा गेला, त्याच्या आधी माझ्या अजून एक मित्राचा NCR मधूनच.
हं.
बापरे!
हं.
4 लोकं होतो आम्ही, आता 2च लोकं उरलोय.
मग लागले का त्यांना पुन्हा?
हो रे, तू आणि सुमितच राहिला ना आता? सुमित आणि तूच आहे आता.
सुमित आणि मीच आहे.
मग त्यांना लागले का
तर मग
हं.
बेटा परत?
हां, चिन्मयला मिळालं.
हां, ते चिन्मय माझा मित्र आहे. त्याला 6 महिने लागले त्याला जॉब लागायला परत.
बापरे!
मग सगळी सेव्हिंग त्याची तिकडे गेली पूर्ण गायब.
अरे!
त्याच्यानंतर आता रवी म्हणून माझा मित्र आहे. त्याला झाला 1.5 महिना झाला जॉब जॉब जाऊन. आता तो शोधतोय अजून काहीच नाहीये.
अच्छा. सेव्हिंग करत जा बेटा.
हं.
उडवू नका जास्त
हो.
त्याला त्या रवीला म्हणा ते चिन्मयच्या ह्याच्यात जा ना कंपनीत.
पैसे.
चालू आहे प्रयत्न. त्याच्यात प्रयत्न चालू आहेत त्याचे.
हं.
पण त्यांचं पण ते जरा स्लो रिस्पॉन्सेस येतात, काही असं रीच आउट करत नाहीयेत ते लोकं एवढं प्रॉपरली.
हं. हं.
चिन्मयची सिच्युएशन थोडीशी चांगली निघाली. त्यांना लोकं पाहिजे होती एकदम हायर करताना आणि त्याला तो जो CEO आहे तो चिन्मयला ओळखत होता.
हं.
चिन्मय होता ना जास्त वेळ तिकडे. छोटी कंपनी होती ती तर.
हं, हं, हं. हं.
मग म्हणून मग त्याला लगेच मिळून गेलं. रवीला तो CEO ओळखत नाही. तर मग थोडा.
हं.
So will see. काय होईल काय नाही.
कुठेतरी असतं सगळ्यांचं लिहिलेलं डेस्टिनी.
हं.
हां.
आपण उगाच काळजी करतो.
होऊन जातं.
गोष्टी फक्त आपण करत राहाव्या, होत जातात. करणं सोडू नये.
प्रयत्न करत राहायचे.
हं.
बस.
हां.
हं.
आणि तुला भाडं किती आहे बेटा या घराला?
पण असा चांगला भाडं साधारण ते सगळं युटिलिटीज वगैरे खाणं-वाणं सगळं सगळं पकडलं तर मंथली एक्सपेन्स $2000 $2100 वगैरे जाईल.
हं.
बापरे!
हं.
2200. हं. आता सध्या खूप जास्त आहे कारण एक-एक करून गोष्टी घेणं चालू आहे.
हो, हो, हो.
तर मग ते हां, तर मग आता पॅन्ट्री वगैरे पण प्रॉपरली भरणं. पण हे सगळं एकदा झालं, की त्याच्यानंतर मग असं ते 2000 पर्यंत आणायचं आहे त्याला मंथली ग्रोसरीज आणि युटिलिटीजचा खर्च.
हं, हं.
बाकीचा खर्च वरती तर होतच राहील छोटा-मोठा बाहेर जाणं वगैरे काही असेल.
हं.
ते फिरायला वगैरे गेले होते की नाही तिकडे आजूबाजूला कुठे?
खाणं बाहेर.
आत्ताच तर आली आहे. आता उद्या जाणार आहेत ते.
आता प्रांजल आल्यापासून?
हां.
नाही अजून कुठे गेलो नाही, पण उद्या उद्या जाऊ आम्ही. माझ्या टीमवाले लोकं आम्ही हायकिंगला चाललोय. तर मग उद्या प्रांजल पण येईल.
हं.
असे आम्ही 8-10 लोक आहेत.
फोटो शेअर करशील.
फोटोज काढले तर हो. हायकिंगचे काढतो.
हो, काढा पण. काढा आठवणीने.
कोणी ना कोणी काढेल. कोणी ना कोणी काढेल, त्यांनी काढले की पाठवतो मी.
दोघांना फोटो काढायला आवडत नाही.
हं, हं, हं.
<laughs> दोघांना नाही काढत. हां. दोघांना इंटरेस्ट नाहीये फोटो काढण्यात.
हं. समोरून कोणी काढणार असेल तर काढतो. मी तर तेच करतो. बाकीचे लोकं काढतात तेच फोटो फॉरवर्ड करतो मी. मी नसतात काढलेले.
<chuckles> मला घेऊन जा फोटोग्राफर आणि व्हिडिओ शूटिंग सगळं करायला.
हं. लगेच ये. आत्ताच्या
आली.
लगेच ये.
आत्ता बस फ्लाइटमध्ये येऊन जा.
लगेच ये.
आली आता लगेच?
हं, हं. पण तेच.
चला, माझं पिल्लू झोपलं. मी त्याला
हं.
हो, हो.
थोडी जवळ घेते, झोपते.
चालेल, चालेल.
हं.
हो, हो.
हो.
Bye Yash,
हो.
दाखव.
bye Lalit, bye.
Bye.
Bye, bye.
दाखव, येऊ दाखव.
Bye मावशी, bye आई.
Bye Pranjal, bye.
Good night. Enjoy करा.
बाय प्रांजल.
प्रांजल,
बाय सुदन.
जीजूंना बघू दे का एव्हियनला.
प्रांजल.
हं.
झोपला, झोपला.
झोपला.
हं.
चलो bye.
Bye bye.
चलो Pranjal, bye.
Bye bye. Good night.
Good night.
Tata.
Good night.
आता संध्याकाळी काय जेवण बनवणार आहे प्रांजल?
Bye Pranjal, bye Lalit.
काय?
सुधनना झोपायला पांघरूण वगैरे दिलंय का?
संध्याकाळी काय बनवणार आहे प्रांजल?
संध्याकाळी mostly avocado spread.
अच्छा.
अवकाडो खराब होतात.
एकदम विदेशी खाणं.
काय असतं ते अवोकाडो काय असतं?
फ्रूट असतं ताई ते.
अच्छा.
फ्रूट टाइप असतं ते काइंड ऑफ त्याचं हे बनतं, काय बोलतात, पेस्ट बनते मस्त आणि ती फुल ब्रेड वगैरे लावून असं एकदम हेल्दी प्रकारे
हं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
असे असतात अवोकाडो.
हे फ्रुट्स आहे?
हं.
फ्रूट म्हणजे ते एकदम कडक-कडक आहे. त्याच्या आतमध्ये ग्रीन ग्रीन कलरचा अवोकाडो असतो.
आणि मग ते काय त्याची पेस्ट?
ग्वाकामोली ऐकलं असेल ना कधी?
ग्वाकमोली कधी ऐकलंय का?
काय काय?
ग्वाकमोली किंवा ग्वॉक.
वॉक ऐकलंय हां.
हां, हां. मग ते ग्वॉक असतं ना, ते अवोकाडोपासून बनतं. मग ते ग्वॉकच बनवणार आणि ते अवोकाडोला लावणार.
हो का?
मग ते अवोकाडो स्प्रेड वगैरे, सॉरी, अवोकाडोला काय लावणार, ब्रेडला लावणार. त्याच्यावर मग कांदे-वांदे जे काही असे वगैरे थोडंसं टाकू, चीज वगैरे टाकून प्रॉपरली.
हां.
मस्त हेल्दी बनतं ते.
अच्छा. हेल्दीच खा बेटा.
हं.
हं.
हो, हो. हेल्दीच खातो. ब्रेड पण आता घरीच बनवतो. मग फ्रेश आहे आणि स्वतःहून बनवतो मिल्क ब्रेड.
हो, हो.
तो पण हेल्दीच असतो.
हं. हां.
हां. ते चपात्या
चालेल, चालेल.
चला.
चपात्या घेतल्या, ऑर्डर केल्या तरी त्या फ्रोझन असतात मग ते.
मग आता घरी चपात्या नाही बनवता येणार का?
त्याच्यापेक्षा ब्रेड चांगला आहे.
आता पिठाचं ब्रेड बनवतात, तर चपात्या बनवू शकतो ना आपण?
ते फुगतं ना ते पीठ.
ते ब्रेडचं पीठ वेगळं असतं ताई.
म्हणजे ते त्याचा डो बनवेल ते ॲट the max चपातीचा डो बनवेल ते. पण मग ते तोडून लाटणं वगैरे, गरम करणं वगैरे ते तो प्रकार राहीलच. असं.
अच्छा, म्हणजे तुझ्याकडे तवा, पोळपाट लाटणं काही नाही?
सगळं आहे ना.
आहे ना.
आहे?
आहे. हिने नेलं ना आता पोळपाट लाटणं.
तवा आणि पोळपाट घेऊन आली.
अरे वाह!
होतं माझ्याकडे. मी ॲक्चुअली ते रवीला देऊन टाकलं होतं, त्यामुळे नव्हतं.
अच्छा.
तवे वगैरे तर माझ्याकडे भरपूर आहेत.
हो का?
हं.
हं,
मग आता चपाती भाजी
पोळपाट लाटणं
3-3, 4-4.
खा नंतर.
हां, बनवू. चपाती पण बनवू.
हं. आता मजा राहील बाबा तुझी. आता प्रॉपरली एवढ्या वर्षाने प्रॉपर जेवण मिळेल तुला.
5 वर्षांनी घरातली चपाती मिळेल.
5 वर्षांनी.
हां, पण जेवण मी चांगलं बनवतो. प्रांजलने मला अफर्म केलंय की माझं जेवण चांगलं असतं म्हणून.
<chuckles> हो का?
है ना प्रांजल?
अरे वाह!
चांगलं बनवतो खरं. हेल्दी असतं.
अच्छा. <laughs> बरोबर आहे.
हं. एकदम कापायचे स्किल्स पण तिला आवडल्या माझ्या.
अरे वाह!
ओनियन वनियन वगैरे. हं.
हां.
हं.
तिने तुला खुश करून टाकलं म्हणजे आता तूच कर आता.
मस्त, मस्त. अच्छा.
<chuckles>
<laughs>
<laughs>
ते स्मार्ट पण असू शकते ती, पण चांगलं असतं असं मी सांगतोय. फक्त तुम्ही कसं मला भरोसा करत नाही, तर ॲट लीस्ट अजून एक माणूस असेल तर जरा.
<laughs>
<laughs> हं.
नाही, नाही. तू खरंच छान करतो सगळं.
हं, मग
चालेल.
मी सांगितलं
हं.
करताय कंटाळा कर.
प्रांजलच्या आईला सांगितलं.
काय?
म्हटलं म्हटलं माझ्या मुलाला उत्तम स्वयंपाक येतो. माझा मुलगा घर एकदम क्लीन नीट ठेवतो.
हो, असं सांगितलं होतं.
त्याचं कपाट, वॉर्डरोब एकदम स्वच्छ बघण्यासारखा असतो.
हो, हो.
कधीही जा.
माई तुझा चेहरा नाही दिसत.
हं.
हां.
हां.
तुला जरी दिसत असला मम्मी ना, तो चेहरा आम्हाला दिसतो असं नाहीये. जेव्हा 2 पेक्षा जास्त लोकं असतील ना.
आम्हाला नाही दिसत आहे माई तुझा चेहरा. खाली कर. चेहरा खाली कर.
माझा चेहरा दिसतोय?
नाही ना.
हे बघ, जेव्हा 2 पेक्षा जास्त लोकं असतात ना मम्मी कॉलवर, तेव्हा तुझा ते पूर्ण स्क्रीन असं एवढी, आता माझा हा हात दिसत नसेल, हे बोट वरती दिसतंय का माझं?
हं.
नाही दिसत. हां.
हां, नाही दिसत.
हां, ते मला दिसतंय ते. इथे
हं.
हं, हं.
दिसत असेल. ते हा वरचा, याच्या वरचा पार्ट कट झाला, याच्या
हो.
हं.
आता दिसतंय?
खालचा पार्ट कट झाला.
हं, आता दिसते. बरोबर.
आता नाही.
हं.
आजोबांचे पाय चोळतंय ना ते. डोकं चोळतंय.
हं. आजोबा आज जागे आहेत आजोबा?
हां, तर
ऐकत होते का?
नाही झोपले.
मग आज दिवाळी आहे आजोबांकडे.
ऐकत.
माई आली आहे ना.
हं, हं.
त्यांना असं ऐकता-ऐकता झोपायला मजा आली खूप, की असं सगळे इथे गप्पा
हां.
हां.
मारतायत आणि मी झोपलोय असं.
पप्पांना तेच माणसं पाहिजे.
हं. हं.
झोपले का? दाखव.
झोपले, झोपले.
चेहरा तर दाखव थोडासा. ललित बघेल ना आजोबांना जरा. हे बघ रे आजोबा. हं, नीट नाही दिसत गं बाई.
अजून नीट दाखव ना मम्मी. खाली घे.
नीट दाखव ना गं चेहरा.
एकदम सेंटरमध्ये आण त्यांना. मम्मी कॅमेऱ्याच्या एकदम सेंटरमध्ये आण. कॅमेरा म्हणजे स्क्रीनच्या.
ये खाली कर. मोबाईल खाली कर माई.
तुला दिसतं ना मम्मी, तुला दिसतं तर तुझ्या सेंटरमध्ये आण आजोबांना. हां, आता परफेक्ट.
हां, हां.
हं, बरोबर एकदम.
मस्त झोप लागली त्यांना. हं.
हं, छान झालं.
<chuckles> बरं वाटलं पप्पांना बघून.
हं.
<chuckles> आपण भाग्यवान आहोत.
स्ट्राँग आहेत आजोबा.
एवढे वयस्कर आजोबा आहेत आपल्याकडे. मोठी प्रॉपर्टी आहे.
हं.
डेफिनेटली.
हं.
स्ट्राँग आजोबा आहेत.
प्रांजल काय करते? ती का नाही येत आहे समोर?
ती जेवण सेट
आली, आली.
वाढतंय?
करत होती आमचं.
हं.
एवढ्या उशिरा जेवताय
हां.
जेवा, जेवा.
तुम्ही?
दुपार झाली ताई त्यांच्याकडे.
हां बेटा?
आम्ही नाश्ता केला होता उशिरा.
हां, उशिरा नाश्ता झाला होता 10 वाजता. मग आता 2 वाजले. 2 वाजता आता जेवण करतोय.
नाश्ता काय केला?
नाश्त्याला ओट्स केले होते. Oats, Overnight oats.
Overnight oats.
अरे वाह!
त्याच्यात बरेचसे सीड्स वगैरे टाकून, चिया सीड्स वगैरे, पंपकिन सीड्स, अजून काहीतरी फ्लॅक्स सीड्स, त्याच्यानंतर ब्लूबेरीज, बनाना, अजून काय टाकलं होतं?
हां, डाळिंब.
आणि अजून एक हेम्प हार्ट्स म्हणून एक हेल्दी असतं खूप प्रोटीनवालं, ते टाकलं होतं.
हां. ही ही ना ते स्नेहा पण ते बनवते ओव्हरनाईट ओट्स.
हां. बनवलं ओट्स वगैरे.
सगळ्यांना बाउलमध्ये भरून देते.
हं. येस.
हं.
प्रांजलला काही आवडत नाही म्हणते.
दुधात भिजवून.
<chuckles>
<laughs> ते ना गार असतं, मग मला गार ब्रेकफास्ट नाही आवडत.
आवडत हो.
मला गरम ब्रेकफास्ट आवडतो.
बरं. अगदी, अगदी.
तुला ओट्सच नाही आवडत.
हां.
मला असं गोड ब्रेकफास्ट नाही आवडत.
हं, हं.
असं थोडासा चटपटीत पाहिजे, मग वाटतं की दिवस सुरू झाला.
मग
<chuckles>
<laughs>
मग ते ओव्हनमध्ये गरम करता नाही येत का?
नाही गरम करतात, पण असं स्पायसी पण पाहिजे ना, ते गोड-गोड लागतं.
हां. हां.
सकाळी कोण गोड खातं सकाळी?
हं. हां. <chuckles> तिला गोड नाही
<laughs>
हं.
आवडत. गोड नाही आवडत
हां.
<chuckles>
तिला. खजूर पण खायची नाही ती.
नाही?
नाही, मला गोड नाही आवडत.
गोड लागतात म्हणून.
हो.
हं. म्हणजे सकाळी-सकाळी फक्त चहा पाहिजे.
आता ना मी चण्याची डाळ भिजवली. काय म्हणते?
सकाळी-सकाळी फक्त चहा पाहिजे थोडासा गोड म्हणून.
हां.
बट बाकी तुम्ही काय भिजवलंय?
गरम आणि गोड आल्यात.
काय?
तुम्ही काय भिजवलंय? काय बोलत होते तुम्ही?
काय बोलत होते बरं? मी ते चण्याची डाळ भिजवली.
डाळ भिजवली.
म्हटलं उद्या ना मस्त असं थोडंसं पुरण करून ठेवू आणि मग ते येता जाता अशा 1-2 पोळ्या गरमागरम मस्त तूप लावून करता येतील.
हां, हां.
तर मग स्नेहा म्हणते, "आई गोड नको. मस्त आपण फुनके करू म्हणे त्याचे आणि कढी करू.
<laughs>
कढी आणि फुनके. पण पुरणपोळी नको म्हणे."
हां.
म्हणजे असं चटपटीत बरं वाटतं जरा.
<chuckles>
गोड हल्लीचे मुलं खात नाही जास्त.
गोड सगळीकडेच येते ना, आपल्या इथे दर महिन्याला बर्थडे असतो, केक येतो.
हो, चालूच, चालूच असतं.
कुणी भेटायला आला की स्वीट्स आणतात.
बरोबर.
आपण स्वतः पण चॉकलेट्स वगैरे येतच राहतात. मग ते खूपच जास्त होऊन जातं.
हां. तिथे हिरवी मिरची वगैरे मिळते का? तू बाजारात गेली होती?
बाजारात नाही, <chuckles> मॉलमध्ये होता.
इथे बाजार.
तर होती हिरवी मिरची पण आहे आमच्याकडे.
अच्छा.
हं.
म्हणजे ती लवंगी का आपली भरलेली करतो तशी?
आणि जरा इथे असं
तिथे असा बाजार नाही भरत ताई.
नाही, छोटी छोटी मिरची, हिरवी मिरची तिखट.
तिखट मिरची.
हं.
हां, मोठ्यामध्ये शिमला मिरची मिळते आणि आणखी एक हॅलपिनो म्हणून मिरची असते, ती आपल्या थोडी जशी भरलेली मिरची असते ना तशी असते, पण खूपच तिखट असते हॅलपिनो ना.
हं. हां, हां. हो का?
नाही, तिखी असते.
<unintelligible> पण मला ते
मग मला तिचा टेस्ट ना व्हिनेगर सारखी वाटते.
व्हिनेगरसारखी.
हं.
हं, तिखट
<chuckles>
मग काय भजी काय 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 भजी भजी वगैरे बनवली की नाही?
नसते, पण मला हालापिनो मला पण नाही आवडत.
तळलेला काही नाही. <chuckles>
दोघं डायट कॉन्शियस आहेत.
तळा, तळा.
आम्ही तळत नाही, नाही.
खा, खा. काही नाही होत. भजी खा गरम-गरम मस्त.
होय, भजी खायची आहे तुला?
बनवू ना नंतर आम्ही. भजी वगैरे पण बनवू.
हं.
पण आता नाही. साधारण एखाद 2 आठवड्यात बनवू.
हं.
हां.
हं.
पण मोठे-मोठे आयटम्स बनणं चालू आहे.
हं.
ब्रेड भजी छान लागते, वडापाव मस्त लागतो.
तर
हां, गरम-गरम वडे करून.
वडापाव खूप मेहनत आहे. आम्ही प्रयत्न केलाय, बनवलाय आम्ही वडापाव.
आता प्रांजल आली आहे ना, गरम-गरम बटाटवडे बनवेल.
समोसा, सॉरी, समोसाला खूप मेहनत आहे.
नाही, समोसा नाही. वडापाव तर ईझी आहे.
हं, आम्ही समोसे पण बनवले तिथे फुल ऑन.
हो?
हो? अरे वाह!
ती थंडी
मग ते फ्रेंड्स एकत्र आले की सगळे बनवतात.
हं.
हां.
हो, खूप-खूप वेगळे-वेगळे आयटम बनतात भारीतले. पुरणपोळी पण बनली इथे.
बापरे! कमाल.
हां, माझ्या बर्थडेला बनवली होती त्यांनी. खूप पुरणपोळी बनवली होती.
कोण बनवतं मग एवढं?
ललितच्या बर्थडेला मित्रांनी बनवली होती.
मित्र?
हां, माझे मित्र आहेत तिथे पाणीपुरी वगैरे, भेलपुरी, दहीपुरी, त्याच्यानंतर काय म्हणतात दाबेली, सगळे आयटम बनतात इथे.
अरे वाह! अरे वाह!
हां, बनत असतं काही ना काही.
बरं, बरं. करा, एन्जॉय करा मग.
हं, चांगलं-चांगलं एकदम मस्त. हं. मस्त मित्र बनवतात आणि मी खातो.
चला.
<laughs>
<chuckles>
त्यांना हं.
चलो बाय. गुड नाईट. जेवा तुम्ही.
बाय.
चालेल चलो.
चालेल. Good night.
तुमचे दुपारचे
Bye bye, good night.
Bye bye.
2 आमचे आता 11:45 झालेत.
आम्ही पण बसतो जेवायला. 11:45 झाले.
हं.
हो.
चलो बाय.
हां.
चलो बाय.
चालेल.
Bye bye. Good night.
मी नेहमी जेवतानाच तुम्हाला त्रास देते ना?
Bye bye, good night.
नाही, नाही, नाही.
नाही, नाही, जस्ट बसतोय आता आम्ही जेवायला.
अरे मागच्या वेळेला मला काय बोलला यश? म्हणे, "अरे आई तुला कळायला पाहिजे एवढ्या सकाळी-सकाळी काही गरज होती व्हिडिओ कॉल करायची? त्यांचं पहिलं जेवण होतं म्हणे आई ते आणि तू काय म्हणे त्यांना डिस्टर्ब केलं."
नाही, नाही, नाही.
काही नाही.
असं काही नाही.
नाही ना?
असं काही नाही.
तर मलाच थोडंसं झोपले ते.
बिट्टू कुठे आहे? झोपले का?
हं.
हं.
बिट्टाशी पण बोलायचं मला, खूप टाईम झाला बोलणं.
हो ना? आता उद्या सॅटर्डे आहे ना, उद्या करा.
हं. खूप टाईम झाला. हां.
नाही, उद्या ते फिरायला चाललेत.
नाही, उद्या तो पण ड्युटीवर असेल, संडेला करा संडेला.
बिट्टूला सुट्टी आहे उद्या? संडेला करू. हां.
हं.
उद्या आणि तुम्ही 2 दिवस चाललेत ना फिरायला?
नाही, एकच दिवस. म्हणजे
नाही, नाही,
एकच दिवस.
3-4 तासांसाठी.
उद्या 3, 4, 4-5 तास. 2 तास, 4 तास, 4-4.5 तास.
ओके. हं.
हं,
चालेल.
चालेल.
ठीक आहे. चालेल, चालेल.
चलो बाय.
ओके चल.
Bye.
Bye bye.
Bye bye. Good night.
Good night.
Good night, good night.
Bye. Bye.